दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं अनेक समाज उपयोगी आणि सामाजिक कार्यक्रम राबवण्यात येतात. नवरात्रीमध्येही एक आगळा वेगळा उपक्रम राबवत ज्या मुलींचा जन्म नवरात्रीमध्ये होणार आहे आणि झालाय अशा मुलींसाठी आणि जन्मदात्या आईसाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं दररोज जन्म घेणाऱ्या मुलींसाठी आणि त्यांच्या आईसाठी अत्यंत उपयोगी आणि गरजू वस्तूंचं किट सोलापुरातील नवीन महिला बाल रुग्णालय येथे वाटप करण्यात आलं.
नमस्कार. रोटरी क्लब सोलापूर तर्फे एक नवीन उपक्रम सुरू करण्यात येत आहे आणि हा उपक्रम एवढा सुंदर आहे की नऊ दिवस जन्मल्या जन्मलेल्या मुलीचा जन्म आणि त्यांच्यासाठी लागणारं साहित्य त्यांच्या आई आणि मुलीसाठी आमच्या क्लबच्या सर्व हँड्सनी मेहनत करून ते किट बनवलं. खरंच ते किट एकदम योग्य आहे आणि हा उपक्रम आमचा कायमचा सिग्नेचर प्रोजेक्ट असेल आमच्या क्लबचा. परत एकदा सांगतो, सशक्त आई निरोगी मुलगी, देशाच्या प्रगतीची खरी किल्ली. धन्यवाद.
नमस्कार, मी Rotarian Dhanashree Kelkar, President, Rotary Club of Solapur. आज नवरात्र सुरू होत आहे, घटस्थापनेचा दिवस आहे. अ, सर्व भूते या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः असं म्हणून आपण आदिशक्तीचं आज स्वागत करतो, तिची पूजा करतो. तर ह्या आदिशक्तीचं रूप म्हणजे आपल्या घरी जन्मणाऱ्या छोट्या छोट्या मुली. तर त्या मुलींचं स्वागत करण्यासाठी आणि त्या मुलींच्या मुलींना जन्म देणारी जी त्यांची आई आहे त्या आईच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आम्ही हा आजचा उपक्रम तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. रोटरी क्लब ऑफ सोलापूरची ही एंटायर टीम, ही संपूर्ण टीम माझ्याबरोबर आहे. आमच्या सगळ्या या मैत्रिणींनी मिळून ह्या आमच्या ह्या न- अ, सगळ्या नवीन छोट्या छोट्या अ, अ, बालिका जन- जन्माला आल्या आहेत त्यांच्यासाठी छान एक अ, भेटवस्तू अ, हे केलेली आहे. त्याच्यासाठी किट तयार केले. त्यामध्ये त्यांच्या आईच्या आरोग्यासाठी आवश्यक अशा प्रोटीन पावडर, ड्रायफ्रूट अशा काही गोष्टी, त्याचप्रमाणे बाळासाठी काही कपडे, खेळणी अशा छोट्या छोट्या वस्तू आम्ही त्याच्यामध्ये सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि ही भेटवस्तू त्यांच्यापर्यंत आम्ही नवरात्रीचे नऊ दिवस इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जन्मणाऱ्या सगळ्या ज्या लहान लहान मुली आहेत त्यांना आणि त्यांच्या आईला आम्ही ही गिफ्ट देणार आहोत. तर मला खरंच खूप आनंद वाटतो आहे. रोटरीमध्ये मॅटर्नल हेल्थ आणि चाइल्ड हेल्थ हा एक अतिशय महत्वाचा विभाग रोटरी इंटरनॅशनलचा आहे आणि त्याच्या अंतर्गत आईचं आरोग्य आणि बाळाचं आरोग्य फार महत्वपूर्ण आहे. रोटरी क्लब अनेक देशांमध्ये काम करत आहे आणि आमचा हा प्रयत्न सोलापूरमध्ये इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जन्मणाऱ्या सगळ्या लहान मुलींच्या स्वागताचा जो हा स्त्री जन्माचं स्वागत आहे हा उपक्रम त्याच्या अंतर्गतच आम्ही घेत आहोत. तर thank you so much. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांचेही यासाठी आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे हा उपक्रम करण्याची परवानगी दिली.
हा उपक्रम ह्याच हॉस्पिटलमध्ये आहे का?
अ, हा उपक्रम आ- आत्ता तरी आम्ही इथे सुरुवात केलेली आहे आणि आमचा प्रयत्न आहे की आणखी एक दोन हॉस्पिटल्सपर्यंत आम्ही पोहोचायचा, डफरीन हॉस्पिटल असेल, दाराशा असेल, तर तिथपर्यंत पोहोचायचा आम्ही प्रयत्न नक्कीच करणार आहोत.
याप्रसंगी अध्यक्ष धनश्री केळकर, सचिव निलेश फोपलिया, प्रांतपाल जयेश पटेल, संदीप झवेरी, सी ए सुनील माहेश्वरी, ब्रिजकुमार गोयदानी, पारुल पटेल, मितेश पंचामिया, माधुरी गोयदानी, प्रीती भुतडा, सरिता फोपलिया, प्रांजल डागा, राखी सिंगी, तोरल पंचमिया आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.